नमस्कार मित्रांनो, आज 18 ऑगस्ट 2024. कापसाला ढोस रासायनिक खत 20% कमी करून मित्रांनो ऑर्गॅनिक प्रोडक्ट असं आपल्याला कोटिंग करायचं आहे मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे कापसाचा ग्रोथ होतो मित्रांनो. आणि आपलं रासायनिक खत पहिल्याच वर्षी 20% कमी करायचे मित्रांनो. मी सातत्य 4 वर्षापासून मी ऑर्गॅनिक प्रोडक्ट वापरतो मित्रांनो. तर माझं रासायनिक खत, कीटकनाशक, केमिकल मित्रांनो, तर 50 ते 60% आपलं खर्च, बाहेरचा खाद आपलं खर्च कमी झालेला आहे. आणि या प्रकारे मित्रांनो शेतकरी, प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं. विश्वासू प्रोडक्ट आहे मित्रांनो. विश्वास तर आपल्याला कुठेही करण्याचं लागेल मित्रांनो, पण चांगला एक प्रकारे ग्रोथ आपला रासायनिक खत हळूहळू 20% आपल्याला कमी करून या प्रोडक्ट वापरून आपण मित्रांनो चांगल्या प्रकारे आपण एक उत्पन्न वाढवू शकतो मित्रांनो. माझं उत्पन्न आज बऱ्याचपैकी मित्रांनो आज उत्पन्नात वाढ झालेली आणि खर्चामध्ये बऱ्याचपैकी कमी झालेली आहे मित्रांनो. हा कापूस प्लॉट मित्रांनो एक चांगल्या प्रकारे आपला एक ग्रोथ त्याचा पुटव्यामध्ये, पाण्यामध्ये, साईजमध्ये आज नेमकेच मित्रांनो कळ्या सोडत आहे. बघू शकताय चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेला आहे मित्रांनो. धन्यवाद.